मी हिंदू म्हणून जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही ते मात्र माझ्या हातात आहे. तेरा ऑक्टोबर एकोणवीसशे पस्तीस रोजी येवला मुक्कामी bodisatva babasaheb आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली व एकतीस मे एकोणवीसशे छत्तीस रोजी धर्मांतराविषयी अस्पृश्य समाजाचे मनोगत जाणून घेण्यासाठी सभा भरविली व याच सभेत मुक्ती कोण पथे हे babasahebांचे ऐतिहासिक भाषण झाले. या भाषणामध्ये babasahebांनी बुद्धांचाच उपदेश जनतेला दिला. त्यानंतर एक सात मे एकोणवीसशे एक्केचाळीस साली babasahebांनी जनता वृत्तपत्रात बुद्धजयंती आणि तिचे राजकीय महत्त्व हा अग्रलेख लिहिला आणि सर्वांनी बुद्ध जयंती साजरी करावी असे आवाहन त्यांनी त्या लेखातून केले. त्यांनी बुद्धांचे चरित्र आणि भगवान बुद्धांचे कार्य याविषयी विस्ताराने प्रकाश टाकला. वीस जुलै एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी babasahebांनी मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेज सुरू केले. या महाविद्यालयाचे नाव बुद्धांच्या नावावरून त्यांनी ठेवले. एकोणीस जानेवारी एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी एका सभेत babasahebांनी क्रांतीचे चक्र आपण फिरवूया या आशयाचे भाषण दिले. दोन जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी नवी दिल्ली येथे बुद्धजयंती निमित्त भाषणात ते म्हणाले, भगवान बुद्धांमुळेच भारताची शान आहे व बौद्ध धम्मामुळेच भारत देश महान असल्याचे त्यांनी सांगितले. एकोणीस व बावीस मे एकोणवीसशे पन्नास रोजी हैदराबाद येथील पत्रकार परिषदेत बोलताना babasaheb म्हणाले, मीच काय, भारतवर्ष बुद्धधम्मीय व्हावे व संपूर्ण भारताने बौद्ध धम्म स्वीकारावा. चार डिसेंबर एकोणवीसशे चार रोजी रंगून येथे जागतिक बौद्ध परिषदेत डॉक्टर babasaheb म्हणाले, इतक्या देशात बौद्ध धम्म असून सुद्धा त्याचा प्रचार व प्रसार होत नाही व त्यांनी बौद्ध धम्माचा प्रचार करण्याविषयी दृढ संकल्प केला. भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित होते. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं ते नेहमी म्हणायचे. शिक्षणासारखा दुसरा सर्वोत्तम गुरु नाही या मतावर डॉक्टर babasaheb आंबेडकर हे ठाम होते. केवळ परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी तुमचे ज्ञान वापरणे पुरेसे नाही, सुधारण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग केलाच पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आत्मविश्वास बाळगा, कधीही हार मानू नका, ही आपल्या जीवनाची पाच तत्त्वे आहेत. एखाद्या समाजाची प्रगती साध्य करायची असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही असं ते म्हणायचे.